आज सव्वीस डिसेंबर vasai kalakrida महोत्सवाचा पहिला दिवस आणि ओपनिंगला आलेले आहेत दिग्दर्शक केदार शिंदे आणि ग्राउंडवर ओपनिंग झालेलं आहे आणि आता होत आहे एकांकिका स्पर्धेचं ओपनिंग.
आणि सचिन दादांना विनंती करतो की तिसरी घटना नाटकवाल्याच्या हस्ते व्हावी. नमस्कार सगळ्यांना. एकतर आधीच हे ऐकून बरं वाटलं की एकांकिका स्पर्धा होते. नाही, तेच हे खूपच मोठं आहे काम, कारण जर हे पस्तीस वर्ष होत असेल तर कित्येक काम केलंय मी, इंटर कॉलेज एकांकिका स्पर्धेत काम केलंय. सो आज आज उद्घाटनाला आलोय, पण समजा मी एकांकिकेला आलो असतो तर काय प्रेशर. सात आठ मिनिटं असतात ना, तीच एक महत्वाची असतात जेव्हा परीक्षकांवर छाप पाडायची असते. बस तिथे एकदा तो छाप पडला ना की बरं. आणखीन एक त्यात असतं की उद्घाटनाच्या दिवशी पहिली एकांकिका कोणीच करायला मागत नाही, हे पण असतं. दरवेळेस आल्यानंतर असतं की आमच्या आमचा जो मेन कलावंत आहे ना तो आजारी आहे आणि तो बरोबर शेवटच्या दिवशीच बरा होणार आहे, कारण त्याला माहिती आहे की शेवटच्या दिवशी जी एकांकिका सादर होते तीच नंबरात येणार. या सगळ्या गोष्टी खूप जवळच्या आहेत, पण औपचारिकरित्या इथे उद्घाटन झालं म्हणून मी जाहीर करतो आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सॉरी सॉरी, थोडा कडूच झालाय. आजोबा तुम्ही काळजी करू नका, तुमच्यासाठी दुसरा घेऊन येतो.
आ, एक काम कर, माझ्यासाठी दुसरा चहा घेऊन ये जा.
हा. आजोबा,
रघु, रघु लवकर ये, रघु.
हो आजोबा, अहो कशाला इतकं वजन उचलताय? थांबा थोडा. नाही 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 काही नाही.
लागलं नाही माझ्यासाठी पतंजलीची चार पाच बिस्किटे घेऊन ये जा.
बिस्किटे कशाला, त्यापेक्षा अख्खा रामदेव बाप्पाच घेऊन येतो.
डब्बा, आता डब्बा कशाला आणतोय?
अरे माझ्या ह्याच्या खाली हे मारून दे.
हो, तुमच्या ह्याच्या खाली काय, तुमच्या त्याच्या खाली पण मारतो आणि तुमच्या ह्याच्या खाली तो हाय ना त्याचा साबण करून टाकतो.
हा?
कचरा मी आपल्या हेवर करा.
सुपर, म्हणजे मी असं प्रदर्शन नाही बघितलं. आणि आज इथे आलो होतो, एकांकिका स्पर्धा आहेत, पण मला अजून पार्ल्याला पोचायचं आहे, त्यामुळे मी बसू शकणार नाही. पण मी या कलाक्रीडा महोत्सवाला माझ्या मनापासून, हृदयापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
हो, येस येस येस, प्लीज. किती सुंदर केलं. किती झाले पिक्चर? नाही, अठरा झाले. आता परत एक, दोन, तीन, चार, पाच, सात.
नाही नाही, मी इथेच उभा आहे.
यात महत्व ए तुझा पदर
ती पण मला फार आवडली याची. हो, ती लारा टाकेविषयी.
यात महत्वाचं म्हणजे एवढ्या हीटमध्ये बसून तेवढे आवाज काढणं आणि ते पण लाईटच्या जवळ, हेच खरे पेशन्स असते.
हा, ते कसं इतका वेळ आधी बसायचं, इतका वेळ पाच ते सहा तास म्हणजे खाली.
पस्तीसव्या वसई तालुका कलाक्रीडा महोत्सवाच्या थेट प्रक्षेपणामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण हे थेट प्रक्षेपण सिगरेट वाहिनीतर्फे पाहत आहोत. आपल्यासोबत केदार शिंदे आहेत. सर, काय सांगाल, पस्तीसवा कलाक्रीडा महोत्सव आहे आणि एकंदर तुम्ही बघितलं हा कमालीचा उत्साह आहे. गेली पस्तीस वर्ष इथे कलाक्रीडा महोत्सव करत आला आहे, काय सांगाल?
फायदा तोट्याचा विचार न करता कुठली गोष्ट मनापासून केली तर ती कशा पद्धतीची होते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा वसई कला क्रीडा महोत्सव आहे. पस्तीस वर्ष असं सातत्याने करत राहणं ही खूप साधी आणि सोपी गोष्ट नाही. आरंभशूर खूप असतात आपल्याकडे, पण आप्पांना त्या बाबतीतलं खूपच क्रेडिट दिलं गेलं पाहिजे. आणि त्यातही निस्वार्थ बुद्धीने या सगळ्या गोष्टी, या मुलांना, जी मुलं आज पार्टिसिपेट करतायत वेगवेगळ्या स्पर्धांमधून, मग ती क्रीडा स्पर्धा असू दे किंवा कलेची स्पर्धा असू दे, याच्यातून पुढची पिढी घडणार आहे. आज मोबाईलच्या पूर्ण चक्रव्यूहात जी पिढी अडकलेली आहे त्यांना मैदानावर आणून किंवा स्टेजवर आणून अशा पद्धतीचा महोत्सव सातत्याने करणं हे क्रेडिटेबल आहे.
आताच रांगोळी प्रदर्शन पाहिलं, काय सांगाल की किती त्या विविधतेने अभिषेक कलाकार इथे रांगोळी काढतात, दरवर्षी काढतात. रांगोळी जसं बघायला गेलं तर पूर्वोत्तर आपली दारापुढे काढण्याची प्रथा आहे, संस्कृती आहे. परंतु अशा पद्धतीने स्पर्धेमध्ये तुम्ही पाहिलं असेल अनेक व्यक्तिचित्र तुम्ही पाहिली, तर काय सांगाल?
एकतर फक्त बघून येणं याच्यातच किती गरम होतोय ते मला माहिती आहे, पण तिथे बसून जर पाच पाच सहा सात तास फॅन लावायचा नाही कारण रांगोळी आपण काढतोय, हे सातत्य ती मंडळी राखतायत, हे खूप खूपच मोठं काम आहे, खूप कौतुकास्पद आहे. आम्ही पडद्यावर जे सादर करतो ती हाडामासाची माणसं असतात, हे हे हाडामासाचं नाही आहे काहीच. ही कल्पनाशक्ती त्या माणसाची असली तरी ती एका रंगाच्या मार्फत समोर येणार आहे. माझा फोटो बघून पण मला बरं वाटलं, फक्त आता ते बघितल्यानंतर मला असं वाटलं की अरे तरुणपणी होतो मी असा.
बरोबर. एकोणीसशे शहाऐंशी साली महाराष्ट्र लोककला तेव्हा तुम्ही तेरा वर्षाचे होता, त्यावेळीपासून आतापर्यंत अनेक संधी निर्माण झाली. परंतु आता कलाक्रीडा महोत्सव कलाकारांसाठी एक संधी आहे, त्याकडे तुम्ही कसं बघतात? म्हणजे अगदी लहान वयापासून वय वर्ष सहा ते वय वर्ष साठ पर्यंत सर्व कला आणि क्रीडा स्पर्धा त्यांच्यासाठी आहे.
मी एकांकिका स्पर्धेतून आलो, त्यामुळे एकांकिका स्पर्धेतला माणूस कुठपर्यंत जाऊ शकतो याचा विचार करून प्रत्येकाने काम करण्याची गरज आहे. आज या हे सगळं बेस आहे हा जो आहे, तर या बेसचा वापर करेक्ट केला तर आज पस्तीसावं वर्ष आहे, साठाव्या वर्षी याच स्पर्धेतला कोणतरी मुलगा प्रमुख पाहुणा म्हणून बसला.
Is a great man, क्योंकि अ, अपने फायदे के लिए जो लोग करते हैं वो जब अपना फायदा खत्म होता है तो बंद कर देते हैं. पैंतीस साल से अगर ये लगातार शुरू है तो कुछ उन्होंने सोचा होगा और जो सोच है वो बहुत बड़ी है.
ते सात
स्नेहा कुठे राहते?
इथे येऊनच.
हा हा इकडे इकडे बसूनच,
हा.
इथेच बसून.
इकडे बसूनच काढायचं. अच्छा अच्छा.
फोटो.
नाही, हे मी मी काढलं. ते सब प्रोफेशनल.
किती असे म्हणजे वर्ष वर्षात किती का- काढता असे तुम्ही?
आम्ही आमचं चालूच असते. आम्ही बाहेर बाहेर राज्यात पण जातो आणि वर्षातनं चालूच असतं, म्हणजे महिन्यातनं दोन तीन काढतच असतो.
अच्छा. म्हणजे कॉम्पिटिशन असतात की
राहायला कुठे
नायगावला.
कॉम्पिटिशन?
हे सगळे नायगाववाले आपले.
अच्छा, प्रो असं प्रोग्राम.
हा, है ना, जुचंद्र जुचंद्र जुचंद्रवाले आपले सगळे.
वा वा, खूपच चांगलं. केदार शिंदेचं पण आहे.
हो.
हो.
त्यांनी बघितलं का?
हो, येऊन गेलो, येऊन गेलो, येऊन गेलो.
हा हा.
चला, पुढे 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 पुढे.
केदार शिंदेची यांनी काढली.
व्हेरी
हे काढलेली.
त्यांचे डोळे, डोळे, तो कोट एकदम शार्प आहे. त्याचे स्लीव्ह
जरासं एक मिनिट.
Very nice.
हे नवरा बायको दोघं.
अच्छा, कुठे रांगोळी करत असताना.
त्यांचं बॅनर लावलेला आहे आणि इथे आमच्या गेल्या वर्षीच्या रांगोळ्या आहेत. तर आर्टिस्ट गणेश Saliyan त्यासोबत त्यांची रांगोळी आहे.
तू उभी राहता त्या वरच्या ह्याच्यावर
अजून कुठे? आणि इथे सुद्धा रांगोळी आहे. तर हे रांग प्रदर्शन एकतीस डिसेंबरपर्यंत चालू आहे, तुम्ही नक्की बघायला या. आणि ही इथे आहे ही माझी रांगोळी.
ही कोणी काढलेली रांगोळी? अं, साडी घातलेली गेल्या.
ही
हा, अच्छा, ती वरती पण लावलाय फोटो तिचा.
त्यांनी.
फोटो.
गाडी व नारळाच्या करवंटीची भारी वाटते ना. लसूण चारशे रुपये किलो. एवढा महाग लसूण नको मला. ना केला हत्ती बॉटल पासून. क्राफ्ट मधला पुष्पा.
कापड पासून बनवलं.
ते राज्याभिषेक ओपन कोणता करतो? नाही का नाही का नाही ते राज्याभिषेक ओपन.
आणि हे बघ, हे बघ,
भारी.
हा बेल आहे.
लाकडाच्या ओंडक्यावर केलंय बघ, कार्विंग केलंय. फोन पण उचललाय का? हे बघ माकड. भारी केलंय ना. राम मंदिर. हे कलिंगड बघ.
<laughs>
हे काय आहे पण?
काहीतरी खावायचंच आहे.
काठी आहे ती झालं.
बुट बघ.
जबरदस्त केलं.
वादक मंडळी.
हे पण भारी केलं.
चमच्यांपासून केला बघ. गळ्यावर. तिसरा नंबर दिलाय ना.
आरोहीला घेऊन यायचं ना.
हा,
आरोहीला.
क्लास ऑलरेडी जाम आहे.
हे बघ, हे मस्त आहे बघ. कर्ज उठाय शिल्पाचं.
हा, हे मस्त गेले बघ.
हम्म.
छान केलं, मस्त केलं,
नटराजाची मूर्ती बघ काय वाटते वेगळीच. तोंड केलं तोंड.
मस्त केलं.
मस्त आहे ना. नेता घरी.
कुठे ठेवणार?
हा,
कुठे ठेवणार? घ्यायला तर देईल समीरदा, लगेच देईल आपल्याला.
केस बघ.
हे पण मस्त केलंय ना.
हे बघ, हे काय आहे? लॅब.
मेणबत्ती स्टँड. हे पण नाग पण भारी केलंय.
नाग भारी केलाय ना.
ट्रान्सपरंट ट्रान्सपरंट आहे.
भारी केलंय पण.
फर्स्ट मिळालाय.
यो घेऊया आपण. समीरदाला सांगतो यो दे. हा गिऱ्या हे खाली ते आहे.
बंद कर.
<laughs>
भारीच केले ना.
आई शपथ.
आयशा
तर काय खोलायचं?
ये यो
ये म्हटलं तर
हे बघ, हात बघ,
हे कोण
भारी ना.
जगदम मस्त केलं.
हे बघ
शाहिस्ते खान.
पेंटिंग बघ काय केले. अवचित बिजळी कोसळली आणि क्षणात बोटे तुटली.
भारी पेंटिंग केली.
स्वराज्य दौलत शाहिस्त्याच्या काळमुठीत सुकली.
ह्यो आर्टिस्टच आहे कोणतरी. कॅलिग्राफी बघ.
हम्म.
भारी नाही कॅलिग्राफी, त्यांचे बारीक काम पण मस्त केलं.
अं,
हात जोडतो आई भवानी, बळ द्यावे अपरंपार.
छत्रपती समाजसेवा मंडळ टीचर
जगदंब जगदंब व्हिडिओ.
मस्त करताना बंद कर.
याला थर्ड भेटला, याला थर्ड याचं मी.
बर ना.
फोटोग्राफी सेक्शन मध्ये आम्ही आले आणि इकडे आमच्या रांगोळीच्या गेल्या वर्षीचे फोटो.
ही बघ तुझी रांगोळी, ही बघ तुझी रांगोळी.
ही बघ, इथे आहे बघ. अरे ही वेगळी कशी दाखवली आहे? आणि ते हा ही खरावाला फोटो आहे.
बोल ना इकडे.
गेल्या वर्षी काढलेली मी रांगोळी, माझी रांगोळी. इथे हा फोटो आहे, हा ओरिजिनल आहे आणि इथे थोडा एडिट केलेला फोटो आहे. आणि तुझी पण आहे, तुझी पण आहे.
हम्म. हम्म.
ही कोणी काढलेली?
प्रणितने.
कलाक्रीडा महोत्सवमध्ये आम्ही इथे ग्राउंडवर आले आणि ग्राउंडवर इथे छोट्या मुलांच्या फॅशन शो आहे आणि इकडे सगळे स्पर्धक आहेत. त्यांचं
तुम्ही पण जजिंग सुरू करा. केली झाले. आपण जेव्हा निकाल जाहीर करतो तेव्हा जनरली निकाल जाहीर करताना आपण कन्सोलेशन उत्तेजनार्थ पहिले जाहीर करतो, पण ही जजिंग इतकी टफ आहे ही पहिली वेळ असेल मला वाटतं की पस्तीसाव्या वर्षात. प्रथम क्रमांक सुद्धा विभागून दिलेला आहे.
किती वाजता आलेलास? दुपारी आलोय मी.
बोला,
अबे आणि केलंय.
आणि गेला याची कुठे.
एक प्राइज डिक्लेअर केलं बालाजी, वा. अजून दुसरं जर आला होता तर पुढील जजिंग ते सुरू करू शकतील.
फोटो काढलेत ते आणि तोंड लावलेत ना, तीन तोंड त्याचेच आहेत ते दोन बाजूचे.
हे बघ इथे फोटो लावलाय. हे तोंडात आली बघ दत्तगुरुची. परत लावले.
याला घाम आलाय.
कंटाळलेली ती सप्तशृंगी माता बनलेली, ती कशी करत होती अशी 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 ती मुलगी. मेला
फॅन्सी ड्रेस, विविध वेशभूषा.
तेव्हा अख्खा उचलला तिने.
पुढील गट, गट क्रमांक नऊ,
ये ना पुढे.
ग्रुप नाईन स्पर्धकाने तयार राहायचं आहे.
तिरुपती बालाजी बघले बघ.
बिलो फिफ्टीन इयर्स सामाजिक सं
ठीक आहे, माझ्या मोबाईल मध्ये फोटो काढ, मी व्हिडिओ काढतो, याच्यात फोटो काढ.
पुढील स्पर्धा लगेच सुरू होईल. गट क्रमांक नऊ. गट क्रमांक नऊ म्हणजे पंधरा वर्षाखाली आणि ती स्पर्धा मग त्या गटाची स्पर्धा झाल्यानंतर पुढील गट ओपन खुला गट सुरू होईल. गट क्रमांक नऊ मध्ये एकूण शहात्तर स्पर्धकांनी शहात्तर स्पर्धकांचा सहभाग आहे.
अरे भारी फोटो आलाय ना यो.
गट क्रमांक नऊ,
हा योच काढला पण हाफ काढला रे.
गट क्रमांक नऊ पंधरा वर्षाखालील स्पर्धकाने तयार राहायचं आहे. प्रथम जो गट आहे सामाजिक संदेश देणारा गट आणि तयार राहायचा आहे.
सुरू करता येईल लॉईड?
हो, एक
सप्तशृंगी माता गेली ती मस्त बनलेली. काही हा त्यांचा टीचर लोक बाबा टीचर
तो बघ,
मस्त बनले ना.
ते बघ एअर हॉस्टेस आहे तिकडे.
रडायला लागले. आणि लोक चालले आता असलं मागे सेटअप घेऊनच फिरतात.
ओके, तयार आहे. गट क्रमांक.
लाइटिंग
Vasai कला क्रीडा महोत्सवाचं यंदाचं हे पस्तीसावं वर्ष आहे. एकोणीसशे नव्वदमध्ये वसई कला क्रीडा महोत्सवाला सुरुवात झाली. त्यावेळी फक्त तीन हजार पाचशे खेळाडूंनी आणि कलाकारांनी भाग घेतला होता आणि आज जवळपास चोपन्न हजार खेळाडू आणि कलाकार या महोत्सवात भाग घेत आहेत. यामध्ये भाग घेतलेले खेळाडू ऑलिम्पिक्समध्ये आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवर सुद्धा त्यांनी आपलं नाव गा-, गाजवलेलं आहे. तसेच बॉडी बिल्डर्स यांनी सुद्धा आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावर आपलं नाव गाजवलेलं आहे आणि त्यातूनच ते पुढे गेलेले आहेत. या कलाक्रीडा महोत्सवामध्ये अनेक नाट्य कलाकार, दिग्दर्शक, खेळाडू अनेक जण येतात आणि कलाकारांना प्रोत्साहन देतात. आणि आजच्या दिवशी तर केदार शिंदे सुद्धा आले होते. दिग्दर्शक बाई पण भारी देवा या चित्रपटाचे दिग्दर्शक केदार शिंदे आलेले आहेत आणि त्यांनी पोट भरून कौतुक रांगोळी कलाकारांचं आणि मेन म्हणजे त्यांनी सांगितलं की इथे एकांकिका स्पर्धा होत आहेत आणि एकांकिकेमधील स्पर्धकांचं सुद्धा त्यांनी, अ, खूप कौतुक केलं आणि त्यांना खूप भारी वाटलं की अशा या मोबाईलच्या युगामध्ये सुद्धा, अ, एकांकिकेच्या स्पर्धा होत असतात. तर असा हा आमचा वसई कलाक्रीडा महोत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा होतो आणि आमचे लाडके लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि क्षितिजदादा ठाकूर हे सुद्धा खूप आम्हाला प्रोत्साहन देतात. या वसई कलाक्रीडा महोत्सवामुळे आज वसईमधील अनेक कलाकार आणि खेळाडू खूप पुढे गेलेले आहेत आणि हा वसई कलाक्रीडा महोत्सव असाच चालू राहिला पाहिजे असं मला वाटते. आणि दरवर्षी या वसई कलाक्रीडा महोत्सवाची आम्ही खूप आतुरतेने वाट पाहत असतो आणि पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही अशीच वाट पाहून असेच सहभागी होऊ आणि तुम्ही सुद्धा या वसई कलाक्रीडा महोत्सवामध्ये नक्की सहभागी व्हा. तुम्हाला हा वसई कलाक्रीडा महोत्सव कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला अजिबात विसरू नका आणि तुमच्यासाठी अशाच कलेच्या संदर्भातल्या नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि हॅपी न्यू इयर. तुमच्यासाठी हे नवीन वर्ष सुख समृद्धीचे जावो. Bye bye.